यो व्हिडिओ मध्ये घेणार मी, यो व्हिडिओ.
ए बाला बाजू, बाला बाजू.
काय नाही, काय नाही, काय नाही.
पडली पडली पडली. ही पण पडली.
ॲम्ब्युलन्स मागवा.
ॲम्ब्युलन्स बोलवायची लागणार आहे.
ए वरती दिवा वरती.
तर विशू बघायचं होतं, रडते ती बघा, ती बोलते मम्मी.
येशील तर विवेकला घेऊन ये.
स्पेशल चहा.
स्पेशल म्हणजे
पण नीट उतर काय.
झालंच.
चहा प्यायला भेटणार रे.
हा ती बघ, ती बघ. हा ती, अरे ती पण आहे त्या बिल्डिंग साईडला. ते चोर गुफा. हो मस्त झूम झाला. तर आम्ही फायनल निघालोय घरी जायला, हे गड उतरायला. चला जाऊया. गड उतरायला. गड गड माहुली गड, माहुली किल्ला. हे चला रे वडावडा माझ्याकडे. चला आम्ही झेंडापर्यंत परत पोहोचलोय आता. वाव. चला आता निघतो खाली उतरायला. म्हणजे आता इथपर्यंत पोहोचलो अर्ध्या रस्त्याला. अर्ध्या रस्त्याला म्हणता येणार नाही, सुरुवात झाली आता मेन.
सुरुवात झाली आता.
चला.
चेकअप त्याच्या डेड बॉडीचा फ्री चेकअप.
गप्पा रे, काय बना बोलू.
पण त्याला रातच्या वस्तीवर राहायला लागेल, नेईल कोण त्याला खालची.
वॅगनर लावली, दुसऱ्या लावले ना. घाबरलीस?
नाही.
डरणे का नाही बेटा?
नाही.
परलो तो परलो. माझे आवडायट झाले. हिचं तिचं सोड, माझे आवडायट झाले. ओके ओके, पोचलो.
मी आहे ना मागे.
तू पण आहेस का? अरे थांब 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 थांब.
नको, आमचा उतरून येते.
अरे ये ना भावा, कोणी नाही आलंय असे आलंय वडून, सर्व सकाटाची असा लढून. चला आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
आता आम्ही खाली उतरतोय. आता आम्ही सगळी पुढे गेली ना, आम्ही दोघेच राहिलोत माग.
मी आब्बा दोघं खाली गेले.
नावं ठेवतात दोन्ही काड्या नाही का आम्ही.
एक बडी अम्मा, एक बडे अम्मा, एक बडा अब्बा का.
आता खाली लागतील आता. ठीक आहे आम्ही.
नुसते टाकून आता अर्धीच खाली.
आडी आम्मा, बडी मम्मा आणि बडी पप्पा दोघांना ठेवलेले ना.
बडी अम्मा अम्मा
आता आम्ही चाललेले खाली. उतरता उतरता खाली वा कशी खच वगैरे. मी तर खूप घाबरले, थोडा कसं व्हायला लागलंय, पण काय नाही, चढताना चढलो. आता हळूच उतरू. चाललेलं आहे प्रथमेश भालके पुढे. सावकाश चल, सावकाश चल.
सावकाश. मला वाटलं ते आता खाजेचा जागा.
हात लावायचं नाही काय.
काय पडलो तरी कोणत्या हाती लावला नाही हात लावला.
ती व्हिडिओ भारी येते, ती व्हिडिओ भारी येते खाली उतरताना.
काय
हो, हळू हळू उतरतोय खाली. भेटलेला आहे दर्पणला, फोनसाठी थांबलाय व्हिडिओ बनवायला.
Man of the match
दिसला का साहिल चलवले? अरे जा घरी, तुझी ना कोण व्हिडिओ काढणार. चढताना कसं वाटत होता, उतरताना थंड एकदम.
हो ना, हा, थंडच केला असता आम्ही.
थंड झालाच असता.
एक चंदन के लकडी में.
एवढी नको ना, एवढी माग नको.
मूस माग चंदनच्या.
ती बघा तिथं पोचलेली आहे
नाही, चंदन दुकानाचं नाव रे.
ना. आम्हाला अजून खूप लांब जायची आहे. घरून फोन सुटलेले आहेत.
अरे एरोप्लेन मधलं टाक डायरेक्ट काय.
हो ना, खाली उतरलं टाक कर नीट, ऐकत नाही. आमच्या विशूची हालत. Come on Vishu, you can do it.
उतरता येत नाही की. असे पण उड्या मारता आला सगळं.
पण नको आता नको, चला जाऊया.
नाही, how to do it bro.
आई ग मस्त ना रे. चल चल.
इधर से इधर से.
अरे तुम्ही मागं थांबा विराज, आपण मागं थांबू असं माझं म्हणणं होता.
ये लोग हमको
ए पांडू थांब ना, सोबत जाऊ.
नेपोटिज्म. नेपोटिज्म है.
हे बघ इथं घ्यायचं डायरेक्ट तिथं उडी मारायची.
अरे काय इथं पाय लावले ना.
हे बघ असं घ्यायचा, इथं डायरेक्ट उडी मारायची. या 2 3 4 5 6 7 8 9.
ए, काय बोलू
खतरनाक भारी वाटला. हे बघ पुढे जाण्याचा फायदा, आराम मिळतो आणि आराम हेच हराम आहे.
आता इथे थोडासा मस्त मस्त आहे.
हराम येते. माझा पाय झालेत ओळे, वले झालेत वले.
उले तसंच वाटतंय. लागतील बुक.
नको ना, नको ना.
खतरो के खिलाडी.
खिलाडी. चलो विशू विशू.
शलोल्यांची इसू इसू.
गप्प राहा आता, नको, व्हिडिओ चालू आहे.
ब्लॉग मध्ये नाही का?
नाही.
जाऊ दे, कट कर रे.
कट नाही करता, मी कट काढतच नाही ब्लॉग.
जाऊ दे, आला चल.
कंटाळा येते मला. काय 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 काय?
आलं चल.
ए, बसायचं नाही, आराम आराम आहे.
आराम, थोडा आराम कर.
बसा बसा बसा.
हमारे बाग में आम है.
हमारे बॅग में पेरू आहे.
दे ना, काढ ना.
नाही रे, मस्ती करतो.
खाब दिखाता है दादा.
वा.
तुम्ही बघता कुठे नक्की?
अरे, विसरूनच गेलो मी, याच्यामध्ये 1x मधून 5x मध्ये जाऊ शकतो.
दर्पण साईडला.
हो, आसनगाव ट्रेन, आपला कसारा ट्रेन.
हा तर 50 नाही. कुठे ट्रेन?
कसारा.
अरे, कुठे दिसते तुम्हाला?
अरे, ते काय गोटीला चालले?
तेव्हा आवाज येतो, पोम.
हा, ती बघ, ती बघ. हा ती, अरे ती पण आहे त्या बिल्डिंग साईडला. पुढं बघ, पुढं.
हे बघ, 3x 8x लावतो.
हे बघ, 2x मध्ये लावतो.
तुम्ही बघता कुठे ते आता बोला, मंदिराच्या साईडला.
हे बघ इथं, तिथं.
ट्रेन कडे बघ.
आता दिसेल बघ, बघ, ब्रिज वरून चालले बघ.
अरे, ब्रिज कुठे आहे ते तर बोल.
अरे, तो एकदम ब्लॅक
अरे, बघायला गेला ना एक्झॅक्टली, मला पण दिसली नाही. मी तशी हवे सोडलो.
वाव, ते बघ, किती दिसते बघ फोटो मध्ये, मोबाईल मध्ये बघ किती भारी
ती बघ, ती बघ.
ते ती बा हवेत आली ट्रेन बाई.
दिसते.
ती बघ, ती बघ वरती. ए वरती, ती बघ वरती.
मला दिसलीच नाही.
ऐ ज्योती, तुला गंडवतात ती.
तेव्हा तेव्हा पुढे चालले बघ, तेव्हा समोर ती बघ.
अरे, पण तुम्ही बघता कुठे मला ते?
अगं नाही.
हा, दिसली तिकडे.
अरे नाही आहे ती.
तिकडे नाही, हे समोर.
हा, दिसली दिसली. ही इकडे गेली, इकडून गेली.
मग काय इकडे?
मी इकडे बघत होती.
जाऊन खराब.
चला खाली.
चला आता बघा, मला पाय करू दे.
कुठे गेली?
Wow, this see so beautiful.
कोर आहे.
मस्त नाही रे. काय रे, मी घाबरलो.
सावकाश सावकाश सावकाश.
काय नाही, काय नाही, होतंय होतंय, चल.
बॅग नवीन असली तर काय झालं, बघू ना टेस्ट.
ठीक आहे, धरून ठेवा असं.
इशू घाबरली, दर्पणाने उडी मारली. इशूला वाटलं दर्पणाने ढाय मारली का.
पकड. आले. यो व्हिडिओ मध्ये घेणार मी, यो व्हिडिओ मी.
ए बाला बाजू, बाला बाजू.
काय नाही, काय नाही, काय नाही.
चप्पल मातीवरून जाते मला जाण नको. नाही, मारबीर लावला नाही, रस्ते थांबेल
विषय आहे ना? हा, विषय आहे.
किती धावायची?
थांब थांब, मी आहे आहे, येतो, थांबा. वाव भाई, काय खतरनाक दिसतात भाई.
येस का?
एक नंबर.
मावलं.
ते चोर गुफा. हो, मस्त झूम झाला.
अरे
ते ते आता फटी फटी बारीक त्यावर चढत होते. आपलं.
चला आता आम्ही पोहोचलो, पोहोचू म्हणजे आता थोड्या उशिरात.
अजून एवढा खाली उतरायचं.
सॉरी, आता पोहोचूच थोड्या उशिरात.
खाली गेल्यावर चहा प्यायला भेटणार रे.
झालंच. अपेक्षा ताई देणार आहे आम्हाला चहा, अपेक्षा. चला.
तिला स्पेशल काय तिच्या स्पेशल चहा.
स्पेशल म्हणजे
पण नीट उतर काय. हा.
फायनली आता पोचू आम्ही घरी. इथं तोंड बघा, इथं पाय द्या, इथे एक पाय दे.
थांब रे.
जाशील?
हो.
पाय दे, इथं पाय दे. Very good. चला येशील ना? म्हण धागा इथं आलो बघा, याच्यामध्ये पाय दे, याच्यामध्ये खड्ड्यांमध्ये त्या एकदम एकदम स्मूथ उतरशील. मुलगी शिकली प्रगती झाली, आपही शिकली प्रगती झाली. जा ना आता पुढं.
मला नाही चालवत.
मग झोपून टाक, असा झोपून दे आणि टाकून दे. जाशील मग मी सरळ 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 खाली दे, कारमध्येच उतर.
किती दूर अजून लांब?
15 मिनिटं बोलून तुला मी.
बालदाला घेऊन.
असं नाही करू तुला. शेवटपर्यंत साथ देणारा मुलगा, मुलगा नाही तू नाही बोललो मी. हा शेवटपर्यंत साथ दिला आमची, दिली राणी, माझी राणी. आज खूप फिरलो, खूप मजा आली. आणि धन्यवाद स्पेशली पांडुरंग महाराज, त्यांच्यामुळे हा प्लॅन सक्सेस झाला, त्याचे खूप खूप आभार. कधी कुठे कसं मला हा आई ग पाय खूप दुखायला आला. चलो जाणे काही. तू जोपर्यंत पुढे जाते तोपर्यंत जाणारच नाही.
जाईन.
तुम्ही हाकाला दिला.
चला, जाऊन दिला ते. अजून किती लांब आहे?
15 मिनिटं.
तुझं 15 मिनिटं जाऊ दे.
15 मिनिटं बोलून बोलून ना अर्धा तास झाला. अरे पोहोचलो आता आपण. हे बघ स्टार्टिंग आलो बघ.
कुठे स्टार्टिंग?
अरे आपण स्टार्टिंग आलो बघ, या स्टार्टिंग चालू होतो एकदम तेव्हाचा विषय तो.
तुमच्या काय दिसत नाही, काय सोडून
थोडी रेस चालू आहे आमची.
वा, भारी पट इथं.
अरे
वाव.
कोणती आहेत फुलं?
फुलं काय माहिती कोणती आहेत, पण भारी दिसतात.
शाखा आपल्या नारगावची तिथं भेटतील तुला.
अरे आपल्याकडे असायची ना फुला, फक्त कलर वेगळा होता.
हा हा,
आपल्याकडे लाल फुलं असतात आपल्याकडे,
मग तेच ना.
हा
म्हणून संजीवनी.
लाल नाही रे गुलाबी.
वाव, काय.
बाबा ती पोचली.
लाल त्याच
आमची पण
चला निघायचा का रे? निघायचा, चल निघा.
निघा निघा, चला चला चला.
ही तकली तर पाय कापायला लागलं ती ही.
मी चालले.
तर विषय बघायचं होतं, रडते ती बघा. ती बोलते मम्मी.
पुढच्या रविवारी येणार बाबा. येशील तर विवेकला घेऊन ये.
सपोर्टला आम्ही नाही येत.
नानीला पण दाखव माझी किती हिंमत आहे, मी एवढं चढली. काय नानी बोलत, अरे माझी मुलगी एवढा चढली चक्क.
दीदी पण
मुलगी शिकली, प्रगती झाली.
बाबा बाबा
हा अरे माऊलीचा चढणं म्हणजे खाऊ का
नाही खाऊ नाही, बिस्किट आहे.
त्याला माऊलीचा
माकड सारखा लावून बघतो.
का क्रेडिट म्हणजे तू बोलू शकतो माऊलीचा चढणं.
ज्योती, कोणता बिस्किट?
आता तर कुठं पण
जनानीचा नाही.
व्हिडिओ मध्ये नको बोलू.
शिवा दमलीना बसून घेतला.
अरे ब्रिज आला, चल विश्व पटकन.
काय या, चला पटापट, अरे रात्र होईल.
जय जय सद्गुरू.
आता उतरायला आलोय, आता थोडा वेळ थोडसंच राहिलेलं आहे बस. आता इथं पोचलेच खाली. आता इथून थोडा सरळ रस्ता आहे, मग तिथून ब्रिजवर डायरेक्ट गाडीची मग असं पोचू आपण. अरे घसा हे झालाय पूर्ण, सुकलाय, कोरडा पडलाय, कसं झालं काय माहिती, सांगूच शकत नाही. ही पडशील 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 दोन्ही साईडला. वा वा वा. पडली पडली पडली. ही पण पडली.
ए अँब्युलन्स मागवा. गाड्या
ॲम्ब्युलन्स बोलवायची लागणारच आहे. मला पण वाटतं इथून पडल काल जाता आता.
आलो आता आपण थोडी
लागला का?
हा दे लोड काढू चल.
कोणाला दया पाहिजे?
दयामाया आता घरी.
होय, आता काय रोड आलाय, या आलाय रोडचा मेन रोड आलाय. चला पटापटा.
विश्वासच नाही कोणाला.
तो बरं रोड तो दिसत नाही कवर कवर.
विश्वास उरला.
नको यार.
रडते.
तुम्ही उचलू नाही शकत का? एवढं हलकी जड जड पण नाही येत त्यात.
माझ्या पायवर कापतात. तुला काय घातलं मी?
बसू दे.
चला.
उठली. तू कशी उठली? लागला माझी.
थांब, तिला पुढे थांब, तिला जाऊ दे, तिला पुढे जाऊ दे.
इसू ये. इसूनी पण सहारा घेतलेला आहे काडीचा.
म्हातारे बाबा.
आता सारा घ्यायला लागेल.
आजी रे.
तुम्ही चला वजा वजा पुढे.
काही पाय आता पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
गँग चाललेली आहे. आलो आलो, जाऊ दे, भेटू दे नंतर.
चला.
<laughs> सावकाश सावकाश सावकाश.
इकडनं आलो रे. पाय दाबत दाबत या.
चला रे.
थोडा आराम चालू परत एकदा. चला जाऊया आता परत. थोडा उशीर राहिला, 5-10 मिनिटाचा रस्ता.
हो ना, 5-10 तुझ्या दादा.
<laughs> 5-10 बोलत बोलत त्यांना 2 तास घालवलं, 1 तास घालवला. सो फायनली ब्रिज आला. जाम खतरनाक थकलो, येडा थकलोय, पाय कापायला लागले, पण मध्ये मध्ये एनर्जी येते. चला आता जाऊया. फायनली इथं आला वा ब्रिज. फायनली फायनली आले, फायनली. पटकन चला पुढे, चल, थांबू नको आता. ए ब्रिज आला रे, चला या. यो बघ, हा पाय आपल्याला पाय पाय ताकदच नाही बाबा.
काय चालतो.
यो बघ रे, आला ब्रिज. कपडा
येतो.
मस्त नाही. चला चला रे, आता कोणाची वाट बघतोय? हे बघ गोल्डन कलरची, golden, gold gold gold. Final पोहोचलो आम्ही. थोड्या उशिरात कारमध्ये पोचू. चला जाऊया. आज पूर्ण मूडच हाफ झालाय, मूड हाफ नाही झाला म्हणजे खूप थकलोय.
दम लागलाय, पूर्ण दम लागलाय, पूर्ण पाय वगैरे दुखायला लागले. वरती जाऊन आलो पण एवढा मन भरला.
तर आम्ही जस्ट खाली आलोय. आपला दरवाजा. धन्यवाद. तर आता हा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.